काँग्रेस वंचित युतीच्या प्रचाराची सुरुवात ही आमची खूप जोरात चालू आहे आणि चांगल्या पद्धतीनं सर्व मतदारांचा आमच्या या युतीला रिस्पॉन्स आहे. अनेक दिवसाची एक इच्छा होती की काँग्रेस वंचित युती झाली पाहिजे आणि ते युती आज नांदेड शहरामध्ये आपण सगळीकडे पाहत असाल की अनेक लोक पैसे देऊन लोक त्यांना भेटणार झाले, पण वंचितचा आणि काँग्रेसचा एवढा मोठा जन समुदाय प्रत्येक ठिकाणी स्वतःहून सक्रिय व्हायलेत आणि स्वतःहून प्रचार करायलेत. विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही प्रचारामध्ये उतरलो. सामाजिक ऐक्य टिकलं पाहिजे, संविधान अबाधित राहिलं पाहिजे आणि हे सगळ्या गोष्टीचा विचार करून सर्व त्या खोट्या गोष्टी बोलून, खोटे आश्वासनं देऊन जे लोक सत्तेत येत आहेत आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे जे करायले ते बदलण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन आज ही युती पुढे येत आहे.
आजच्या सभेच्या अनुषंगाने दादा काय सांगाल?
आजची सभा ही आमच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय अंजलीताई आंबेडकर व त्या नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयारी चालू आहे. प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचून आम्ही या सभेची तयारी करत आहोत आणि या खऱ्या अर्थानं तर आजच्या सभेतूनच या विजयाचा मेसेज जाणार आहे. आणि हे संयुक्त युती जे विजय आज सांगत आहेत की काँग्रेस पक्ष संपला, बाकी सगळे जे पैसे पक्ष पैशाच्या जोरावर पक्ष संपून टाकायच्या भाषा करत आहेत आणि त्यांना एक उत्तर इथं आम्ही सिडको प्रभाग 20 मधून देणार आहोत की इथं आम्ही काँग्रेस युतीचे उमेदवार निवडून आणणार आहोत. ते आज निर्धार इथं आज इथल्या लोकांनी केलेला आहे आणि या सभेतून हा निर्धार होणार आहे.